नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, काल आपण माहिती घेतलं होतं की राज्य सरकारने सोयाबीन आणि कापूस पीक उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टर पाच हजार रुपये प्रमाणात दोन हेक्टरच्या मर्यादेत दहा हजार रुपये प्रति लाभार्थी प्रमाणे जी आर निर्गमित करण्यात आला. तर शेतकरी मित्रांचे असे भरपूर प्रश्न आले आहेत की के वाय सी करावं लागेल का, अर्ज करावा लागेल का? तर शेतकरी मित्रांनो, याविषयी माहिती आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण अगोदर कृषी विभागाकडे, तलाठी कार्यालयाकडे अर्ज, आपली K Y C, Aadhaar number, bank passbook number हा सगळा ऑलरेडी डाटा आहे. कृषी विभाग मार्फत ही योजना राबवली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कुठं अर्ज करायची गरज नाही, कुठे के वाय सी करायची गरज नाही. महाराष्ट्र सरकारने हे मंजूर केलेले सोयाबीन आणि कापूस शेतकऱ्यांना जे अनुदान आहे ते थेट आधार संलग्न बँक खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहे. कुठे अर्ज करायची गरज नाही. आणि ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसमध्ये ई पीक पाहणी केली होती ॲपद्वारे, अशा शेतकऱ्यांना हे अनुदान योजना लागू आहे. अर्धा एकर ते पाच एकरपर्यंत ही योजना लागू आहे. प्रति अर्धा एकर एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दहा हजार रुपये ह्या योजनेसाठी लागू आहेत. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.